मी शिवाली आवली कोहली.
मी पिवाली अवली कोली, मी पावली अवली कोली.
मी अवली लवली कोहली.
शिवाली अवली कोहली आणि तिची अदा रेमोला भावली. वरील नावातच कळतं की बॉलिवूडलाही मराठी विनोदी ॲक्टवर डान्स सेट करण्याचा मोह आवरत नाही. तर जाणून घेऊया व्हिडिओत नक्की कशाबद्दल आपण बोलणार आहोत ते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर अजून तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर असे मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून टाका. महाराष्ट्राची हास्य जत्रा माध्यमातून पूर्ण जगभर पोहोचलेले आपले मराठी कलाकार आणि त्यातून आपली विनोदाची गिटार शिवाली परब हिचे अंदाजच काही भारी आहेत. शिवाली अवली कोहली या गाण्याचा मोह रेमो डिसोजा यांनाही झाला आणि त्यांना यावर रील कोरिओग्राफ करण्याचा मोह आवरता आला नाही. तर काहीशा या पद्धतीने त्यांचा हा अंदाज होता.
मी शिवाली आवली कोहली.
मी पिवाली अवली कोली, मी पावली अवली कोली.
मी अवली लवली कोहली. ही सांगू, ही सांगेल. अवली लवली कोहली. ऑफिस कुठे आहे? ऐरोली. राहता कुठे आहे?
शिंपोली. ऑमलेटचं नाव सावली, बिल्डिंगचं नाव माऊली.
हो, गेट पासून आमची बिल्डिंग पहिली.
मी शिवाली आवली कोहली.
तर मग कसा वाटला तुम्हाला हा शिवाली अवली कोहलीचा न्यारा अंदाज? कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या प्रतिक्रिया आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.